आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, News Uncut मध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. पुण्यातील जुन्या इमारतींसाठी स्वतंत्र नियमावली तयार करा, मनसेची मागणी. शशिकांत शिंदे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष. बीडमधील हटकरवाडी सौर प्रकल्पाविरोधात शेतकरी झाले आक्रमक. आणि तुळजाभवानी मंदिरातील ब्रह्मदेवाची मूर्ती भंगल्याचं प्रकरण उघडकीस. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज अखेर आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. त्यांच्या जागी पक्षाने शशिकांत शिंदे यांची नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली आहे. ते येत्या पंधरा जुलै रोजी जयंत पाटील यांच्याकडून पदभार स्वीकारतील अशी माहिती मिळते. या संबंधीच्या निर्णयावर पक्षाच्या त्याच दिवशी होणाऱ्या बैठकीत शिक्कामोर्तब देखील केला जाईल असंही या प्रकरणी सांगितलं जात आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. पुणे शहरातील धोकादायक जुन्या इमारती, चाळी आणि वाड्यांच्या पाडकामासाठी ठोस नियम नसल्याने नागरिकांच्या सुरक्षतेवर प्रश्न निर्माण झालाय. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पुणे महानगरपालिकेकडे सुरक्षित पाडकाम नियमावली तयार करण्याची मागणी केली आहे. मनसेच्या शिष्टमंडळाने महापालिका आयुक्तांची भेट घेऊन या संदर्भात सविस्तर चर्चा देखील केली आहे. तर यावेळी पुनर्विकास प्रक्रियेत नागरिकांचा जीव धोक्यात न येता पारदर्शक नियमावलीतून कामकाज व्हावं अशी भूमिका मनसेचे प्रवक्ते हेमंत संभूस यांनी मांडली आहे. त्यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत पुढील पंधरा दिवसात नियमावली तयार करून जाहीर करण्याचं आश्वासन मनपातर्फे देण्यात आलंय.
पुणे शहर जसं वाढतंय ना, त्याप्रमाणे पुणे शहरातल्या जुन्या चाळी, इमारती, वाडे ह्यांचं पुनर्विकासाचं धोरण जे आहे ते अवलंबलेलं आहे आणि त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणावरती सगळीकडे पुनर्विकास होतो आहे. पण पुनर्विकास करताना त्याची नियमावली आहे ती सक्षम नियमावली आहे जी महानगरपालिकेने संबंधित बांधकाम व्यावसायिकांना लागू केलेली आहे. पण पुनर्विकास करायच्या अगोदर जेव्हा पहिली जी इमारत आहे किंवा चाळी आहेत, वाडे आहेत, ते डिमॉलिश जे केलं जातं ते डिमॉलिश करण्याची नियमावली कुठेही नाही आणि ही नियमावली तुम्ही करा अशी मागणी मी आयुक्त आणि शहराचे शहर अभियंता यांच्याकडे केलेली आहे. तर झालंय काय माहिती आहे का, ही नियमावली नसल्यामुळे ना जेव्हा बिल्डरचा, बांधकाम व्यावसायिकाचा बोर्ड त्या इमारतीच्या बाहेर लागतो, तो बोर्ड लागला की ह्याच्यामध्ये सर्वात मोठा हस्तक्षेप सुरू होतो राजकीय आणि गुंडगिरी.
आणि मोठ्या प्रमाणावरती हे फोफावलं आहे. कारण का तर ही डिमॉलिश करताना तिकडचं जे मटेरियल आहे आणि तिथे लागणारी यंत्रणा जी आहे ती आम्हालाच मिळावी हा अट्टाहास हा त्या लोकांचा असतो. मग तो जे सी बी असो, डंपर असो किंवा त्या बिल्डिंगचं सगळं स्क्रॅप असो, ते आम्हीच उचलणार, आम्हालाच तुम्ही दिलं पाहिजे, अशा प्रकारचा दबाव हा बांधकाम व्यावसायिकावरती पण येतो आणि थेट नागरिकांच्या वर पण गदा येते. कारण का ही लोकं नागरिकांकडे जातात आणि त्यांच्या घरातले नळ, दारं, खिडक्या हे पण मागतात की हे आम्हालाच द्यायचं.
आणि पुढची एक धक्कादायक बातमी आहे. तुळजाभवानी मंदिरातील तेरा उपदेवता यांच्या मूर्ती हलवत असताना ब्रह्मदेवाची मूर्ती भंगल्याची तक्रार स्थानिक पुजाऱ्यांनी मंदिर प्रशासनाकडे केली होती. या प्रकरणी दोषीवर कारवाई करावी अशी मागणी गेल्या अडीच महिन्यांपासून करण्यात येते, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. याबाबत त्वरित कारवाईची मागणी करत महाराष्ट्र मंदिर महासंघाने रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. एका बाजूला राज्यातील प्राथमिक शाळांमधील शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून अनेक उपक्रम राबवले जात आहेत, मात्र दुसऱ्या बाजूला रायगडच्या पोलादपूर तालुक्यातील धारवली जिल्हा परिषद शाळेत जाण्यासाठी रस्ताच नसल्याने विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. या शाळेत असणाऱ्या काही अपंग विद्यार्थ्यांना उचलून शाळेपर्यंत घेऊन जाण्यात येतं. विशेष म्हणजे या धारवली केंद्र शाळेला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत, त्यामुळे शाळेत जाण्यासाठी रस्ता बनवून द्या अशी मागणी महानगरपालिकेकडून करण्यात येते.
नमस्कार, माझं नाव शारदा सुदेश रांगडे. माझ्या मुलाचं नाव आहे शंभूराज सुदेश रांगडे. तो इयत्ता तिसरीमध्ये आता रायगड जिल्हा परिषद शाळा धारवली केंद्र शाळेमध्ये शिकतो आहे. तिसरीत असतो आहे, पण आम्हाला आणायला खूप अडचणी होत आहेत. उन्हाळी आम्ही ह्या रस्त्याने इकडून आणतो चालत त्याला, पण पावसाळ्यात आम्हाला खूप अडचण होते आणि दोन दोन माणसांना त्याला घेऊन यावं लागतं. त्याची व्हीलचेअर आहे, व्हील गाडीसुद्धा आहे आणायची, तर रस्ता नसल्या कारणामुळे आम्ही त्याला आणू शकत नाही आहे आणि आम्हाला उचलून घेऊन यावं लागतं. खूप कसरत करावी लागते. येताना बांधाने चालता पण येत नाही व्यवस्थित त्याला घेऊन, पण तरी पण आणि आमच्या इथले लोक जे प्रशासन लक्ष घालत आहेत, पण जागा मालक जे आहेत ते लोक जागा द्यायला मागत नाही आहेत, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो आहे. तर त्यांनी ह्याच्याकडे लक्ष द्यावं अशी माझी सगळ्या जागा मालकांना विनंती आहे आणि प्रशासनाला पण विनंती करते की खरंच रस्ता आता माझ्या मुलाला मला आणणं सोपं जाईल शाळेमध्ये, एवढी कसरत करावी लागणार नाही आहे आणि त्याचं शिक्षण पण व्यवस्थित होईल.
पनवेल तालुक्यातील दाभोळवाडी स्मशानभूमीत मूलभूत सुविधा नसल्याने ग्रामस्थांना भर पावसात अंत्यसंस्कार करावे लागतायत. याबाबत ग्रामस्थांनी वारंवार तक्रार देऊनही आपटा ग्रामपंचायतीने दुरुस्तीकडे दुर्लक्ष केलंय. नुकतेच आदिवासी समाजातील एका महिलेवर भर पावसात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर आदिवासी वाडीतील ग्रामस्थ आक्रमक झाले, तर त्यांनी स्मशानभूमीत तात्काळ सुविधा देण्याची मागणी केली आहे.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढच्या काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. एकाच रात्री छत्रपती संभाजीनगरातील सोयगावात चोरट्यांनी दोन दुकानं फोडली आहेत. कुलूप कोयंडा तोडून तिन्ही दुकानांतून सत्याहत्तर हजार रुपयांची रोकड आणि तीन हजारांचे सीसीटीव्ही कॅमेरे असा तब्बल ऐंशी हजारांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. या प्रकरणी सोयगाव पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांच्यावर तपास सुरू केलाय. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील हटकरवाडी सौर प्रकल्पाच्या विरोधात शेतकरी आता आक्रमक झालेत. जमिनीवर अतिक्रमण केल्याचा आरोप करत सतत होणाऱ्या वादामुळे परिसरातील शेतकरी आता संतप्त झालेत. सुपीक जमिनींवर सौर प्रकल्प उभारणाऱ्या कंपनीने कब्जा केल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आता प्रशासनाला दिलाय.
चौकीदारासारखं त्या दारात येऊन उभं राहिले, तू जर काही केलं तर सांगितलं नाही म्हणशील, तुझे हातपाय तोडू, तुला नागडं करून मारू, अशी यांच्या भाषेत. शेतकरी शेतकरी काय करील साहेब? अहो पोलिसाला बघितलं शेतकरी दरवाजा लावून बसतो, इतका भित्रा शेतकरी, आणि ह्या चाललेला शेतकऱ्याचा अन्याय कुठं थांबणार साहेब? हे अजित दादांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा, अशीच आमची विनंती. बाकी काय राहणार नाही. शेतकरी याच्या पलीकडे हात भरून काही करू शकत नाही साहेब.
वळूयात पुढच्या बातमीकडे. गोंदिया शहराच्या जयस्तंभ चौकात असणाऱ्या मॉस्त बॉडी स्पा सेंटरमध्ये मसाजाच्या नावाखाली देह व्यवसाय चालवणाऱ्या सहा जणांना अटक करण्यात आली आहे. याबाबत मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या स्पावर धाड टाकत चार महिला आणि दोन पुरुषांना अटक केली आहे. आरोपींवर अनैतिक व्यापार प्रतिबंधक गुन्हा नोंद करण्यात आलाय.
नाही, तिथे एक मसाज अँड स्पा सेंटर आहे, तर त्या ठिकाणी इतर ॲक्टिव्हिटीज पण चालू आहे, महिला वगैरे तिथे येतात अशी माहिती आपल्याला मिळालेली होती. त्यानुसार तिथे आपण सापळा रचून एक आपला डिकॉय पाठवून तिथे व्हेरीफाय केले असता तिथे अशा प्रकारचे अनैतिक कृत्य चालत असल्याचे आपल्याला लक्षात आले होते. आणि त्यानंतर आपले क्राईम ब्रांचमार्फत तिथे रेड केली, तर त्या ठिकाणी चार महिला या त्या ठिकाणी आढळून आल्या होत्या आणि जे स्पाचे जे चालवणारे मालक आहेत ते त्यांच्याकडे चौकशी केली असता ते अशा प्रकारे अनैतिक तिथे हा धंदा चालत असल्याचे आपल्याला निष्पन्न झाले. त्यामुळे आपण ते स्पाचे जे चालवणारे दोघं मालक आहेत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे आणि चार ज्या महिला होत्या त्यांना सुद्धा ते तिथून आपण ताब्यात घेतलेले होते.
आणि.
पुढील कारवाई कशी राहणार?
चार महिलांना आपण तिथून रेस्क्यू केलं आहे. त्यांच्यावर आपण जे प्रोसिजर आहे त्याच्यानुसार आपण ते रेस्क्यू ऑपरेशन करतो त्यांचे. आणि जे दोघं आरोपी आहेत ते स्पा सेंटर चालवणारे त्यांचे मालक आहेत, तर त्या दोघांना आपण आरोपी केलेला आहे.
कोल्हापूरच्या जयसिंगपूर बीएसएनएल क्वार्टर्समध्ये झालेल्या घरफोडीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी बारा तासात छडा लावलाय. कुलूप तोडून छत्तीस लाखांच्या दागिन्यांवर डल्ला मारण्याच्या आंध्र प्रदेशमधील चोरट्याला कसबा बावडा इथे सापळा लावून पोलिसांनी ताब्यात घेतलाय. राजू महादेव पल्ली असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव असून त्याच्याकडून छत्तीस लाख पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय.
दहा सात दोन हजार पंचवीस रोजी जयसिंगपूर बी एस एन एल क्वार्टर्सकडे सुमारास दहा पंचेचाळीस वाजता एक घरफोडी झालेली आहे. त्या घरफोडीमध्ये तीस तुले सोन्याचे दागिने आणि दीड किलो चांदीची चोरी झाला आणि त्यांची एकूण रक्कम सतरा लाख होता. L C B P I Ravindra Kalamkar आणि त्यांची टीम फक्त एक दिवसात त्यांची उघडकीस केला आणि आरोपीला मिळून आला. त्यांची हकीकत असं आहे की रवींद्र कलमकर आणि टीम त्यांची व्हिडिओ अनालिसिस अनालिसिस केलेले आहे घटनाची ठिकाणी आणि तिथे त्यांची परत पुढे पुढचे विश्लेषणमध्ये आणि तपासमध्ये एक संशयित व्यक्ती मिळून आला. तो संशयित व्यक्ती व्यक्तीची पाठलाग केलेली आहे. त्यानंतर तो कोल्हापूरमध्ये कसबा बावडा या ठिकाणी कोल्हापूर रेसिडेन्सी लॉजकडे भेटून आला. तो आरोपीकडे त्यांचे नाव आहे राजू रामय्या महादेव.
नागपूरच्या पाचपावली परिसरात गांजाची विक्री करणाऱ्या दोन आरोपींना सामाजिक सुरक्षा विभागाने अटक केली आहे. नूर मोहम्मद कुरेशी आणि अभिषेक दहिया अशी आरोपींची नावं आहेत. तर इर्शाद पिरखान हा तिसरा आरोपी सध्या फरार आहे. रात्रीच्या पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई त्यांच्यावर करण्यात आली आहे. तर संशयिताकडून दहा किलो गांजा, मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण एक पूर्णांक पन्नास लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. फरार आरोपीचा शोध सध्या पोलिसांकडून सुरू आहे.
सामाजिक सुरक्षा विभागाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पाचपावली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये भीमनगर भीमरत्ननगर डोबी मोतीबाग या झोपडपट्टीमध्ये दोन इसम छुप्या पद्धतीनं गांजा विक्री करत आहेत. तर आम्ही सर्व स्टाफच्या मदतीनं जाऊन तिथं रेड कारवाई केली असता आम्हाला नऊ किलो एकशे सदोतीस ग्रॅम गांजा मिळाला. किंमत एक लाख सदोतीस हजार रुपये आहे. आणि जे दोघंजण आम्ही ताब्यात घेतले त्यांचं नाव आहे नूर मोहम्मद कुरेशी आणि अभिषेक दहिया. या दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर कारवाई करून पुढील कारवाईसाठी पाचपावली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये इर्शाद उर्फ इच्छू खान हा फरार आहे, त्याचा पण शोध आम्ही घेत आहोत. हे पोलीस स्टेशन पाचपावली हे करत आहे. यामध्ये आमची सामाजिक सुरक्षा विभागाची संपूर्ण टीम होती.
पोलीस निरीक्षक सुरे शिरे साहेब आणि इतर कुणाल, अश्विन, समीर, शेषराव, किशोर, लक्ष्मण, प्रकाश हे सर्वजण होते.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही, ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं
अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut.
News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. शासनाच्या धोरणांमुळे मराठी तसंच सर्व माध्यमांच्या अनुदानित शाळा अडचणीत आल्यात. काही शाळा बंद पडल्या असून काही बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. संच मान्यता, शिक्षकेतर कर्मचारी भरती, पवित्र पोर्टल, जुनी पेन्शन योजना याबाबतच्या समस्यांची जाणीव शासनाला होण्यासाठी धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाने एक दिवसीय धरणे आंदोलन केलंय.
मी पाटील, अध्यक्ष, धुळे जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ धुळे.
उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ धुळे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीने महाराष्ट्रभर, राज्यभर मोर्चे काढले जात आहेत, धरणे आंदोलन होत आहे आणि या सर्व आंदोलनाच्या मागे आमच्या ज्या चार प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये जे काही मराठी शाळांची आज जी अवस्था झालेली आहे की आज मराठी शाळा शेवटचा घटका मोजत आहेत आणि शासनाच्या जाचक अटींमुळे शिक्षक भरती होत नाही, शिक्षक कर्मचारी भरती होत नाही. याच्यामध्ये सर्वात मुख्य अडचण आणि पहिली जी मागणी आमची आहे की अगदी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो काही शिक्षकेतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये जे काही संच मान्यता सुधारित शासन निर्णय शासन निर्णय घेतलेला आहे तर तो रद्द झाला पाहिजे. कारण वीसच्या आत जर विद्यार्थी संख्या असेल तर त्या वर्गाला शिक्षक मिळणार नाही, शून्य शिक्षक मिळणार आहे. याच्यामुळे डोंगराळ भाग असेल, अतिदुर्गम भाग असेल किंवा आदिवासी भाग असेल, अल्पसंख्याक शाळा असतील, तिथे मात्र शिक्षकांना अभावी तो वर्ग विद्यार्थी संख्या अभावी तो बंद पडणार आहे आणि म्हणजे पर्यायाने शाळा बंद पडणार आहे. अशा अनेक शाळा बंद पडणार आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. भंडारा जिल्ह्यातील पाचशे चाळीस ग्रामपंचायतीच्या सरपंचपदांचे आरक्षण घोषित करण्यात आलंय. यापूर्वी तीन मे रोजी आरक्षण सोडत काढण्यात आली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राज्य शासनाने नव्याने आरक्षण जाहीर करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार जिल्ह्यातील सातही तालुक्यात आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. तर यात नव्वद सरपंच पद अनुसूचित जातीसाठी राखीव झालेत. त्यापैकी सत्तेचाळीस सरपंच पदे महिलांसाठी असतील. त्यामधील दोनशे एकसष्ट सरपंच पद हे सर्वसाधारण प्रवर्ग आणि एकशे तेहतीस पदं ही महिलांसाठी आहेत. भंडाराच्या मोहाडीत स्कूटीच्या डिक्कीत ठेवलेले पंचेचाळीस हजार रुपयांची रोकड चोरट्याने लंपास केली आहे. स्कूटी चालक महिला औषधी घेण्यासाठी मेडिकलमध्ये गेली असता तिची नजर चुकवून चोरट्यानं डिक्कीतील ही रक्कम पळवली आहे. ही संपूर्ण घटना मेडिकल स्टोअर्सच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. नांदेड जिल्ह्यातील सफाई कामगार, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि कामगार संघटना आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी कायद्याचा विरोध, किमान वेतन, सामाजिक सुरक्षा आणि महागाईवर नियंत्रण आणा अशा मागण्या यावेळी कामगारांकडून करण्यात आल्या. कामगार संघटनांनी सरकारला इशारा देत हक्कासाठी लढा सुरूच राहील या आशयाचं निवेदन नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.